देवेंद्र फडणवीसांनी येथे क्लीन चिट मिळेल असा बोर्ड लावावा, सुषमा अंधारेंचा घणाघात. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणावरून सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय आणि या प्रकरणात त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नये, तो त्यांचा जॉब नाही. त्यांनी आपल्या कार्यालयाच्या बाहेर बोर्ड लावावा की येथे क्लीन चिट वाटून मिळतील, असा थेट टोला अंधारेंनी फडणवीसांना लगावलेला आहे. डॉक्टर मुंडे यांच्या चारपाणी पत्रातील निरीक्षक शब्दाची वेलांटी आणि हातावरील सुसाईड नोटमधील वेलांटी यात फरक असल्याचं सांगत अंधारेंनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय गडद केला आहे. या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या समितीमार्फत चौकशी व्हावी आणि रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी बीडमध्ये काही तरुण BSNL टॉवरवर चढून आंदोलन करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
चीफ मिनिस्टर माननीय मुख्यमंत्री यांनी या राज्याला कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नये, तो त्यांचा जॉब नाही. आणि जर तो त्यांचा जॉब आहे असं त्यांना वाटत असेल तर मग पोलीस स्टेशन आणि कोर्ट याचा फार्स कशाला करताय? बंद करून टाका सगळं. नाही तर बोर्ड लावा तुमच्या ऑफिसच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोर्ड लावावा आपल्या कार्यालयाच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. त्यांनी नाही क्लीन चिट द्यायची. आणि मी त्यांच्याबद्दल अजून एक गमतीदार गोष्ट सांगते. नंदकुमार ननावरेचा व्हिडिओ जो मी दाखवला परवाच्या प्रेसमध्ये, त्याच्यामध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर असं ते म्हणाले. ठीक आहे, मयत व्यक्ती म्हणते की रणजित सिंग नाईक निंबाळकर. यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की म्हणाले त्यात खासदार कुठं लावलेलं आहे, फक्त रणजित सिंग निंबाळकरच म्हटलंय. फार विशेष आहे, खासदार कुठं म्हटलेलं आहे. आणि नाईक निंबाळकर काय म्हणाले, आमच्या गावात 34 रणजित सिंग निंबाळकर आहेत. तर निंबाळकरांना माझा प्रश्न आहे, त्यांच्या वकिलांना प्रश्न आहे, त्यांचे वकील कॉप्या करून पास झालेले नाहीत, ते हुशार आहेत अशी माझी धारणा आहे. माझा विश्वास आहे की ते अत्यंत विद्वान आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की 34 नाईक निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर फलटणमध्ये आहेत, तर ते 33 कोण आहेत दुसरे, की ज्यांच्याकडे नागटिळक आणि शिंदे नावाचे पीए आहेत? लॉजिकचा प्रश्न आहे दादा, काय चुकीचं बोलते का? ते 33 कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पीए आहेत?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.